AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आता काही तासच शिल्लक राहिले आहेत सत्ता परिवर्तनासाठी. सत्ता परिवर्तनासाठी देश उत्सुक आहे. आम्ही कितीतरी पटीने समोर आहोत. सर्वे सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेला आहे. महाराष्ट्रात पस्तीसपेक्षा अधिक जागा जिंकू, मविआचे वर्चस्व दिसेल. विदर्भात लाट तयार झाली. विदर्भातील जनतेचा प्रतिसाद होता. विदर्भातील दहापैकी दहा जागा मविआ जिंकेल. सरकार विरोधी संताप असताना निकालाविरोधात लागले तर दाल में कुछ काला हो सकता है. आमच्या सर्वेनुसार दोनशे पंच्याण्णवपर्यंत आम्ही जागा जिंकू. गांजा कौन पीते है महाराष्ट्राला माहीत आहे. ज्यांना जी सवय आहे ते बोलत असतील. राजकीय संन्यास घ्यायची पाळी कोणावर येईल हे चार तारखेनंतर कळेल. स्वतःचा निर्णय बदलणार माणूस भाजपचा काही स्पोकपर्सन नाही, भाजपचा शीर्ष नेता नाही, त्यामुळे रवी राणावर बोलण्याची काही गरज नाही. आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. अंतिम निकाल येईपर्यंत बाहेर पडायचे नाही. सी सतरा फॉर्मला टॅली केल्याशिवाय बाहेर पडायचे नाही. टॅली बरोबर असेल तरच काउंटिंगला सुरुवात करायची. त्याच्याकडे काही सोर्स असेल त्यावर त्यांनी माहिती दिली असेल.
रेडी? हो, उद्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे. अं, महाराष्ट्रात अं, महाविकास आघाडी काँग्रेसला कुठे बघता तुम्ही? देशात कसं चित्र असेल, काय वाटतं?
फार काही तासच शिल्लक राहिले या देशाच्या सत्ता परिवर्तनासाठी आणि देश देश पूर्ण या सत्ता परिवर्तनासाठी उत्सुक असल्याचं वातावरण आहे. खरं तर महाराष्ट्रातला निकाल स्पष्ट आहे. बरेचसे एक्झिट पोल आम्हाला थोडं पुढे दाखवत असले तरी त्यापेक्षा कितीतरी पटीनं आम्ही पुढे आहोत. मी सांगितलं कालही, पस्तीस जागेच्या कमी महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा येणार नाहीत. हा सर्वे भंकस होता, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. हे सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेला हा सर्वे आहे. ते खुर्चीवरून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हे त्यांचं लालूल चांगण करत राहतील, हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे. मी कालही म्हणालो आणि आजही सांगणार, महाराष्ट्रात पस्तीसपेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू आणि आमच्या महाविकास आघाडीचं निर्विवाद वर्चस्व महाराष्ट्रात आपल्याला दिसेल.
अ, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला, पण तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला, पण सगळ्यात महत्त्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. विदर्भात काँग्रेसला उद्या तुम्ही कुठे बघता?
विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहीत आहे की विदर्भातूनच लाट तयार झाली होती.
विदर्भातील जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. लोक चिडून सरकारविरुद्ध मतदान करण्यासाठी आली होती रस्त्यावर आली, हे वातावरण होतं. आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाही तरी जनतेची निवडणूक झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या दहापैकी दहा जागा ही महाविकास आघाडी जिंकेल. हे काही पोल बिल हे सांगतायत ते आमच्या आम्हाला याच्यावर अजिबात आम्ही विश्वास ठेवणार नाही. आणि दहाच्या दहाही जागा एकदम सुंदर वातावरण आणि सरकार विरुद्ध संताप ह्या असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र दाल में कुछ काला है.
अ, हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल असं जे आहे अ, सामनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे चार जूनच्या निकालात.
आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडंट सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागा जिंकतील. त्यामुळे हुकुमशहाचा अस्त हा ठरलेला आहे.
अ, राम कदम म्हणतात काही लोक गांजा पिऊन हे सगळं करतात, जर चार जूनच्या निकालानंतर हे खोटं ठरलं तर अ, संन्यास घेईल का, राजकीय संन्यास घेईल का असं?
नाही, असं आहे, गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला माहीत आहे. काही लोक आता सोडल्यानंतर गांजाची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लकलाभ आहे. त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते ते बोलत असतील कदाचित त्याच्यावर, परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल. आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पाळी येईल हे चार तारखेनंतर कळेल.
शिरसाट रवी.
भाऊ, काल रवी राणा म्हटले की उद्धव ठाकरे निकालानंतर पंधरा दिवसात महायुतीसोबत येतात.
तो काय कुठलं स्थान आहे त्या रवी राणाचं? लचटपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस, न बोलवताही पडणारा माणूस, जबरदस्ती न चिपकणारा माणूस, अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस, त्या माणसाला किती महत्त्व द्यायचं? त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही. तो कोणी मोठा नेता नाही, तो भाजपचा काही स्पोक्सपर्सन नाही, भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही. तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो. त्यामध्ये मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याची गरज पण नाही.
उद्या मतमोजणी होणार आहे, संपूर्ण देशाचं लक्ष लागणार आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितले. ईव्हीएम बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी व्यक्त केल्या आहे. काय
नाही, आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत, बारकाईनं लक्ष आहे. आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत, काउंटिंग एजंट, त्यांच्या संदर्भात त्यांना दक्ष राहायचं, त्यांना शेवटपर्यंत निकाल अंतिम निकाल येईस्तोवर बाहेर पडायचं नाही, आहे तिथेच राहायचं. त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच सी सेवन्टीन फॉर्मला टॅली करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार आहे. तुम्ही पहिल्यांदा टॅली करून द्या ई व्ही एममध्ये झालेलं मतदान आणि आमच्याकडे असलेलं सी सेवन्टीन फॉर्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा, अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहेत. एक तास लेट झाला तरी चालेल, पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी ही तपासणी व्हावी, सी सेवन्टीनची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात करावं, अशी आग्रही मागणी आमच्या.
काल आपले ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं होतं की एकशे पन्नास जिल्हाधिकाऱ्यांना धमकावल्या गेलेलं आहे. त्यावरून आता निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस बजावली आहे. काय ते माहिती द्या म्हणून.
नाही, आता ते काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे, त्यांच्याकडे कुठले ना कुठले तरी सोर्स असेल, त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असेल. Thank you. Thank you.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.